आज आपण फक्कड चहा कसा करायचा हे बघत आहोत. आता तुम्ही म्हणाल चहा तर आम्हीही बनवतो, यात काय नवीन? पण कदाचित नव्वद टक्के घरांमध्ये चुकीचा चहा बनवला जातो. त्यामुळे चहा पिल्याने ऍसिडिटी, पित्त वाढते आणि चहा पिणं हे नकोसं वाटते. पण आज आपण या खास ट्रिकने चहा करणार आहोत की चहा पिल्यामुळे मन, डोके दोन्ही अगदी फ्रेश होईल. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग चला मस्त असा सकाळचा फ्रेश चहा, फ्रेश मूड करून देणारा चहा कसा करायचा हे बघूया. पातेलं घेतलेलं आहे, तर या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. तर आता आपल्याला जेवढे कप चहा ठेवायची आहे त्यानुसार दूध मोजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा थोडं जास्त दूध घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी हे दोन कप दूध घेतलेलं आहे आणि हा तिसरा कप दूध घेते. तर साधारण मला या ठिकाणी दोन ते अडीच कप चहा ठेवायची आहे. दुधासोबतच थोडी सायसुद्धा घ्या, म्हणजे मस्त असा बासुंदी चहा आपला होतो. दुधामध्ये ऑलरेडी पाणी मिसळलेलं असतं, त्यामुळेच मी या ठिकाणी सायचा वापर केलेला आहे. आता पातेलं हे गॅसवरती ठेवलं, गॅस चालू करायचा आहे. गॅस अगदी मंद केलेला आहे. दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत खलबत्त्यामध्ये दोन वेलची घातलेली आहे. हा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे, तर आपल्याला एवढा जायफळ घ्यायचा नाही, तर अगदी छोटासा हा तुकडा घ्यायचा आहे जायफळाचा, बघू शकता यानुसार. सोबतच दोन काळी मिरी घालायची आहे. काळी मिरी तुम्हाला माहिती असेल हृदयासाठी ही चांगली असते. जायफळ ऍसिडिटी वगैरे दूर करण्याचं काम करते किंवा सर्दी खोकला सुद्धा असेल ते सुद्धा जायफळामुळे दूर होतो. थोडीशी साखर घालायची आहे आणि हे कुटून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये तुम्ही छोटासा दालचिनीचा तुकडा सुद्धा वापरू शकता, चवीला छान लागतो. चहा बनवते वेळेस सुद्धा आपण हे कुटून घेऊ शकतात किंवा असं जास्त प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही हा मसाला सुद्धा करून ठेवू शकता. आता या ठिकाणी अशा प्रकारे छान बारीक हे कुटून घेतलेला आहे. आता यामध्ये मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आलं आणि त्यानंतर मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. बघू शकता आलं सुद्धा यामध्ये कुटून घेतलेलं आहे. आला हा नंतर घालायचं म्हणजे मसाले व्यवस्थित छान कुटले जातात. तोपर्यंत दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. बघू शकता या ठिकाणी दुधाला उकळी आल्यानंतर हा जो मसाला आपण केलेला आहे ना तो दुधामध्ये टाकायचा आहे. थंडीमध्ये तर हा चहा पिणं एकदम शरीरासाठी गुणकारी आहे. सर्दी, खोकला, ताप असेल तर यामुळे सगळं आपलं हे दूर होतं आणि अगदी फ्रेश मूड होतं.
दुधाला उकळी काढून घेते. उकळी येऊ द्यायची आहे दुधाला आणि त्यानंतरच मग यामध्ये इतर काही साहित्य घालायचे आहे चहा बनवण्यासाठी जे आपण वापरतो ते. तुम्हाला चहा घ्यायचा नसेल तर असं तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला खूप सर्दी असेल, खोकला असेल, असं दूध जरी घेतलं ना किंवा आपल्या घरातील मुलांना हे दूध दिलं ना, मुलं आवडीने घेतात. सोबतच त्यांना असलेला ताप, सर्दी, खोकला सुद्धा दूर होता. एक प्रकारे एनर्जी मिळतं मुलांना आणि चवीला सुद्धा छान लागतं हे दूध. आता यामध्ये मी गवती चहा घालते. बघू शकता किचनच्या खिडकीजवळच मी कुंडीमध्ये गवती चहा हा लावलेला होता. खूप छान असा मोठा झालेला आहे. जेव्हाही चहा बनवते ना फक्त खिडकी बाजूला करायची स्लायटिंग आणि त्यातून दोन पानं हे काढून घेते. अशा प्रकारे गवती चहा काढल्यानंतर हा गवती चहा म्हणजे ही गवती चहाची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतरच मग टाकायची आहे. बघू शकता अशी जर का जागा असेल तुम्ही सुद्धा तुमच्या किचनच्या खिडकीजवळ लावा. हिरवगार छान किचनमधून सुद्धा छान दिसतं, सुगंधही येतो किचनमध्ये आणि चहा बनवते वेळेस पटकन आपल्याला हा गवती चहा काढून चहामध्ये वापरता सुद्धा येतो. दोन पानं गवती चहाची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कात्रीने कट करून अशा प्रकारे गवती चहा चहामध्ये टाकते. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे चहा पावडर. मसाले मस्त सगळे उकडलेले आहे, मसाल्याची चव सगळी ही दुधामध्ये उतरलेली आहे. त्यानंतरच मग चहा पावडर घातली. त्यासोबतच आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्याकडे जर का कुणाला डायबिटीज असेल तर तुम्ही फक्त असा चहासुद्धा पिऊ शकता किंवा तुमच्या चवीनुसार साखर घालायची आहे. तर या ठिकाणी चार ते पाच चमचे मी साखर घातली. तर हा चहा मीडियम चवीचा होणार आहे, खूप गोडसुद्धा नाही आणि फिकासुद्धा नाही. तर मीडियम असा चहा माझ्याकडे पिला जातो, त्यानुसार मी साखर यामध्ये घातलेली आहे. चहाला मस्त उकळी येऊ द्यायची आहे. साधारण अर्धा ते एक मिनिटासाठी चहाला उकळी काढायची आहे. खूप जास्त वेळसुद्धा चहाला उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर चहा काळा होतो. असा चहा मस्त उकडलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि आता हा चहा पिण्यासाठी अगदी योग्य आहे म्हणून बशीमध्ये कपामध्ये हा चहा ओतून घेते. सध्या कप बशी तर कुणाकडे वापरलेच जात नाही आणि एवढ्या प्रमाणामध्ये चहा हा कुठेच पिला जात नाही. तुम्ही जर का अर्धा कप जरी चहा पिला ना अगदी दिवसभर फ्रेश वाटतं. पण मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी एवढ्या प्रमाणामध्ये चहा कपबशीमध्ये हा ओतलेला आहे, नाहीतर म्हणाले एवढा चहा कोण पितं. तुम्ही असा हा अर्धा कप चहा जरी पिला ना अगदी मन तृप्त होईल, नक्कीच करून पहा. आणि ही चहा बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. बघू शकता मस्त कप आणि बशी भरून आपला हा चहा झालेला आहे. तर काही घरांमध्ये कप बशीमध्ये चहा पिला जात नाही, तर स्टीलच्या ग्लासामध्ये, स्टीलच्या कपामध्ये किंवा काचेच्या कपामध्ये चहा पिला जातो. तर अशा प्रकारे छोट्या स्टीलच्या ग्लासामध्ये सुद्धा मी चहा हा ओतून दाखवते.
मस्त असा फेसाळलेला आणि दिसायलाही छान, तेवढ्या चवीला सुद्धा छान आणि अजिबातच ऍसिडिटी न वाढवणारा किंवा पित्तसुद्धा न वाढवणारा असा हा औषधी गुणकारी चहा आपण केलेला आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.